महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या कार्यावर प्रेरित होऊन अकोला शहरामध्ये अनेक महिलांनी घेतला शिवसेनेमध्ये प्रवेश.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कार्याने प्रेरित होऊन तसेच अकोला जिल्हा महिला संघटिका उषाताई विरक यांच्या नेतृत्वात आज अकोला जिल्ह्यातील अनेक महिलांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी एका बैठकीचं आयोजन करून सर्व महिलांचा या ठिकाणी प्रवेश कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. शिंदे साहेब ज्या प्रकारे 18-18 तास काम करून या राज्यातील समस्या सोडवत आहेत, त्या सर्व समस्या अशाच भविष्यात सोडवत राहतील. त्यांचे हात बळकट करण्याच्या उद्देशाने संपूर्ण अकोला जिल्हा शिवसेना शिंदे साहेबांच्या पाठीशी आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आज अकोला जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मातृशक्तीचा प्रवेश आज आमच्या महिला आघाडीत झालेला आहे. खऱ्या अर्थाने या सर्व महिला शक्तीचं मी मनापासून स्वागत करतो. अशा प्रकारे जर महिला आपल्या पक्षात जर आल्या तर ती एक महिला ही मोठ्या प्रमाणात त्याच्या परिवाराचं परिवर्तन करून आमच्या पक्षाला बळकटी देऊ शकते. आज मी खऱ्या अर्थाने आमच्या जिल्ह्याच्या महिला जिल्हा प्रमुख उषाताई विरक, आमच्या निशाताई गॅरल यांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
महाराष्ट्र के लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब, इनके नेतृत्व में अकोला शहर के आमदार गोपी किशन जी बाजोरिया संपर्क प्रमुख, इनके आदेश से आज हमारे यहाँ पर महिलाओं ने प्रवेश लिया है और मेरे साथ में मेरी शहर अध्यक्ष निशाताई गैरल, इनको भी मैं धन्यवाद दूंगी कि उन्होंने उनके साथ में महिलाओं को जो हमारे पक्ष का एक पक्ष को बहुत बड़ा न्याय दिया है, उसके लिए मैं सभी महिलाओं को धन्यवाद दूंगी. आने वाले समय में हमारे पक्ष के साथ ऐसे ही रहे और हमारे मुख्यमंत्री का हाथ आगे बढ़ाए और हमारे गोपी किशन बाजोरिया जी, इनके साथ में हम सब मिलकर एक साथ है. हमारे यहाँ पर हमारे जिला अध्यक्ष विठ्ठल भाऊ सरफ है, शहर अध्यक्ष योगेश जी अग्रवाल है, सभी हमारे शहर अध्यक्ष अतुल जी है. सभी लोगों को आज मैं धन्यवाद दूंगी. आने वाले समय में हम सबको एक साथ मिलकर काम करना है. जय महाराष्ट्र.